मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या गरजा असतात. या गरजा पूर्ण करण्याकरिता आपल्याला पैशाची गरज भासते. म्हणून या पैशासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करतो आणि कष्ट करून पैसा मिळवतो. परंतु मंडळी, काय होतं, सगळं झाल्यावर आपल्या घरामध्ये पैसा येतो आणि घरामध्ये पैसा आल्यावर काही काळापुरता तो पैसा आपल्या घरात राहतो आणि नंतर घरातून पैसा निघून जातो. म्हणजे पैसा घरामध्ये टिकत नाही. मंडळी, पैसा आपल्या घरामध्ये का टिकत नाही याचं कारण म्हणजे काय, आपण पैशाचा व्यवहार अत्यंत चुकीच्या पद्धतीने करत असतो. बऱ्याच अशा चुका आहेत की ज्या चुकांमुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. काही काही गोष्टी आपण अशा नकळतपणे करतो की त्या गोष्टीमुळे लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरामध्ये पैसा राहत नाही, पैसा टिकत नाही. मग भलेही तुम्हाला लाख 2 लाख पगार असू द्या, परंतु त्या गोष्टी जर तुम्ही चुकीच्या केल्या तर तुमच्या घरामध्ये पैसा टिकणार नाही. मग जी मोठी मोठी लोकं आहेत, जी श्रीमंत लोकं आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे, ती लोकं या चुका करत नाहीत. मग त्या चुका तुम्ही सुद्धा करायच्या नाही. तुम्ही जर त्या चुका टाळल्या तर तुमच्या घरामध्ये पैसा टिकेल. तर मंडळी, अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या पैशाचा व्यवहार करत असताना आपण टाळल्या पाहिजे, आपण त्या गोष्टी आपल्या घरामध्ये करायच्या नाही किंवा त्या गोष्टी पैशाच्या व्यवहारामध्ये अजिबात करायच्याच नाही. त्या चुका आपण जर टाळल्या तर आपल्या घरामध्ये पैसा टिकेल, आपल्या घरामध्ये पैसा राहील आणि आपल्या घराची प्रगती होईल. तर मंडळी, त्या गोष्टी कोणत्या हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला जर पैशाची गरज असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये पैसा टिकावा, तर मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी तुम्ही आवर्जून करा आणि त्या गोष्टी केल्यावर तुमच्या घरामध्ये पैसा 100% टिकेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, आपण कोणासोबत जर चांगला व्यवहार केला तर ती व्यक्ती आपल्यासोबत प्रेमाने राहते, चांगल्यापणाने राहते. मग पैशाचंही तसंच आहे. तुम्ही पैशासोबत जेवढा व्यवहार चांगला करताल, जेवढा आदरयुक्त भावनेने पैशासोबत व्यवहार कराल, तेवढा तुमच्याकडे पैसा टिकेल. मग आपण काय होतं, पैशाचा व्यवहार करत असताना काही चुका करतो. मग त्या चुका कोणत्या हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी बघा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशा काही चुका सांगितल्यात की ज्या चुका आपल्याला पैशाचा व्यवहार करताना टाळायच्या आहेत. म्हणून विनंती आहे, त्या चुका कोणत्या मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही त्या चुका करू नका. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि लक्ष देऊन बघा. तर मंडळी, सगळ्यात मोठी गोष्ट की आपण पैसा कमवत असताना एखाद्या नोकरीमध्ये, कामामध्ये असेल आणि आपला जर पगार झाला असेल तर पगार झाल्यावर आपला नोकरीचा जो पहिला पगार आहे तो आपण आपल्या घरातल्या देवघरामध्ये ठेवला पाहिजे. पैशाची आपण पूजा केली पाहिजे रोज सकाळी उठलं की. म्हणजे काय, आपल्या घरामध्ये पैशाची आपण रोज पूजा केली पाहिजे. बरं, दुसरी गोष्ट, जर आपण व्यापारी असोल किंवा आपण नोकरीला असतो, कुठं असेल किंवा आपला एखादा व्यवसाय असेल किंवा आपण काहीतरी कामधंदा करत असू, तर आपल्या तिजोरीचा जो रंग आहे तो हिरव्या रंगाचा असला पाहिजे किंवा पांढऱ्या रंगाची तिजोरी असली पाहिजे. कृपया तुमच्या तिजोरीचा रंग काळा नसू नये. आणि तुमच्या खिशामध्ये जे पॉकेट असतं, ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे ठेवता, त्या पॉकेटाचा रंग हिरवा असला पाहिजे, तरच तुमच्या घरामध्ये पैसा टिकेल. आणि मंडळी, तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही जर कोणाला उधार देत असाल, दुकानदारी असेल, व्यवसाय असेल किंवा कोणाला उसने पैसे उधार देत असाल, तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही बुधवारच्या दिवशी पैसे उधार कोणालाही देऊ नका. कारण बुधवारच्या दिवशी जर आपण पैशाचा व्यवहार केला किंवा कोणाला उधार पैसे दिले तर ते पैसे बुडण्याची शक्यता असते, ते पैसे परत आपल्याला मिळत नाहीत. म्हणून ही गोष्ट आपण आवर्जून लक्षात घ्या. आणि चौथी गोष्ट आहे बघा, ज्या टायमाला आपण एखाद्या माणसाला पैसे उसने दिलेत आणि उसने दिल्यावर ते जर घ्यायचे असतील तर आपण ते शुक्रवारी घ्यावेत. आणि जर यदा कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला पैसे कोणाला तरी उसने द्यायचेत, तर मग तुम्ही काय करा, ते उसने पैसे तुम्ही गुरुवारी देऊ शकता. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पैशाच्या बाबतीत अजून एक व्यवहार तुम्हाला सांभाळायचा आहे. ज्या वेळेला संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये दिव्याची लागण झाली, दिवा लावला की संध्याकाळच्या वेळी पैशाचा व्यवहार करू नका. म्हणजे संध्याकाळी 6च्या नंतर तुम्ही पैशाचा आर्थिक व्यवहार घरामध्ये करू नका किंवा कोणाला पैसे देवाणघेवाण अजिबात करू नका, कारण संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतं. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. आणि मंडळी, सगळ्यात शेवटची गोष्ट बघा, पैशाचं बंडल ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये पडेल ना, तर त्यावेळेस पैसे मोजत असताना तुम्ही तुमच्या बोटाची थुंकी त्या पैशाला लावून असं मोजू नका. बऱ्याच लोकांना घाण सवय असते की बोटाला थुंकी लावायची आणि पैसे मोजायचे, तर ही गोष्ट तुम्ही आवर्जून टाळा. तर मंडळी, अशा काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही पैशासोबत व्यवहार चांगला ठेवा, पैसा तुमच्यासोबत चांगला राहील. आणि समोरच्या माणसाला पैसे देत असताना कात्रीच्या म्हणजे दोन बोटाच्या कात्रीमध्ये पैशाची नोट ठेवू नका, त्याने काय होईल, लक्ष्मी माता नाराज होईल. तर ह्या गोष्टी आहेत मंडळी की ज्या तुम्हाला पैशाचा व्यवहार करत असताना टाळायच्या आहेत. ह्या गोष्टी जर तुम्ही टाळल्या तर तुमच्या घरामध्ये पैसा 100% टिकेल.